विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वाक्य, वाक्याचे भाग आणि वाक्याचे प्रकार याविषयी सविस्तर माहिती पाहूयात. आपला पहिला घटक आहे वाक्य. मग वाक्य कशाला म्हटलं जातं? तर संपूर्ण अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दसमूहाला वाक्य असं म्हणतात. याचीच दुसरी व्याख्या अशी आहे, अर्थपूर्ण शब्दसमूहास वाक्य असं म्हटलं जातं. उदाहरणासाठी एक वाक्य आपण पाहू. तो मोठा पैलवान दररोज पहाटे व्यायाम करतो. हा अर्थपूर्ण शब्दसमूह असल्यामुळं याला वाक्य असं म्हणतात. मग आपला दुसरा घटक आहे वाक्याचे भाग. तर वाक्याचे दोन भाग पडतात. पहिला भाग आहे उद्देश्य आणि दुसरा भाग आहे विधेय. मग उद्देश्य कशाला म्हटलं जातं? तर वाक्यात ज्याच्याविषयी सांगायचं आहे ते त्या वाक्यातील उद्देश्य असतं आणि त्या वाक्यामध्ये जे सांगायचं आहे ते त्या वाक्यातील विधेय असतं. मग आपलं उदाहरणादाखल घेतलेलं वाक्य कोणतं होतं? तर ते वाक्य होतं, तो मोठा पैलवान दररोज पहाटे व्यायाम करतो. या वाक्यामध्ये पैलवान हा जो शब्द आहे याविषयी माहिती सांगितलेली आहे. म्हणजे पैलवान हे झालं उद्देश्य, तर करतो व्यायाम करण्याची क्रिया आहे म्हणजे करतो हे झालं विधेय. मग या वाक्यामधला तो मोठा हे जे शब्द आहेत तो झाला उद्देशाचा विस्तार. तर दररोज पहाटे व्यायाम हे शब्द झाले विधेयाचा विस्तार. अशा प्रकारे उद्देश आणि विधेय हे घटक तुम्हाला समजले असतील. आता आपला पुढील भाग आहे वाक्याचे प्रकार. तर वाक्याचे मुख्य सात प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे विधानार्थी वाक्य, दुसरा प्रकार आहे प्रश्नार्थी वाक्य, तिसरा प्रकार आहे उद्गारार्थी वाक्य, तर चौथा प्रकार आहे आज्ञार्थी वाक्य, पाचवा प्रकार आहे केवल वाक्य आणि सहावा प्रकार आहे मिश्र वाक्य व सातवा प्रकार आहे संयुक्त वाक्य. अशा प्रकारे वाक्याचे मुख्य सात प्रकार पडतात. आता आपला जो पहिला प्रकार होता वाक्याचा तो म्हणजे विधानार्थी वाक्य. याबद्दल आता आपण थोडक्यामध्ये माहिती पाहू. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्या वाक्याला विधानार्थी वाक्य असं म्हटलं जातं.
विधान करणं म्हणजे काहीतरी कोणीतरी बोलणं. मग उदाहरणादाखल पहिलं उदाहरण आहे, माझा अभ्यास पूर्ण झाला. तर दुसरं उदाहरण आहे, मी झोपडीत राहतो. हे दोन्ही वाक्य कोणीतरी बोललेले आहेत, म्हणजे त्याच्या तोंडचं विधान आहे. आता वाक्याचा दुसरा प्रकार तो म्हणजे प्रश्नार्थी वाक्य. ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला असतो किंवा ज्या वाक्याच्या शेवटी प्रश्न चिन्ह आलेलं असतं ते वाक्य प्रश्नार्थी वाक्य म्हणून ओळखलं जातं. म्हणजे वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असेल तर आपण त्याला सहजपणे प्रश्नार्थी वाक्य म्हणू शकतो. मग याची व्याख्या काय होईल? ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्या वाक्याला प्रश्नार्थी वाक्य असं म्हटलं जातं. मग उदाहरणादाखल आपण पहिलं एक पाहिलं, तुझे नाव काय? तर दुसरं उदाहरण आहे, तू सकाळी कधी उठतो? या दोन्ही वाक्याकडे काळजीपूर्वक पाहिलं तर हे कोणीतरी कोणाला तरी विचारलेला प्रश्न आहे, म्हणजे हे सर्व प्रश्नार्थी वाक्य आहे. आता वाक्याचा तिसरा प्रकार आहे तो म्हणजे उद्गारार्थी वाक्य. उद्गारार्थी वाक्य यामध्ये या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो, त्यास उद्गारार्थी वाक्य असं म्हटलं जातं. म्हणजे जर एखादं वाक्य आपण पाहिलं, शाबास मुलांनो छान काम केलं तुम्ही, शाबास हे कोणाच्या तरी तोंडून निघालेले उद्गार आहेत. किंवा बाप रे केवढा मोठा साप, तर या दोन्ही वाक्यामध्ये पाहिलं तर शाबास आणि बापरे नंतर उद्गारवाचक चिन्ह आलेलं आहे, त्यामुळे ते उद्गारार्थी वाक्य आहे. आपला वाक्याचा चौथा प्रकार आहे तो म्हणजे आज्ञार्थी वाक्य. या नावामध्येच तुम्हाला वाक्याच्या प्रकाराबद्दल माहिती मिळते. आज्ञार्थी म्हणजे आज्ञा देणं, आज्ञा देण्यासाठी ज्या वाक्याचा वापर केला जातो ते झालं आज्ञार्थी वाक्य. उदाहरणार्थ, मुलांनो सरळ उभे राहा, यामध्ये सरळ उभा राहण्याची आज्ञा केलेली आहे. किंवा दुसरं, इकडे तिकडे न पाहता सरळ पुढे चाला, या वाक्यामध्ये मुलांना इकडे तिकडे न पाहता पुढे सरळ चालण्याची आज्ञा केलेली आहे. हे सर्व आज्ञार्थी वाक्य झाले. आपला वाक्याचा पाचवा प्रकार आहे केवल वाक्य. पहा, ज्या वाक्यात एकच विधान असतं त्यामुळे एकच उद्देश किंवा विधेय असते त्या वाक्याला केवल वाक्य असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ, ती रोज सकाळी लवकर उठते.
दुसरं उदाहरण आहे, तो कसोटी सामन्यात खेळतो. ही सर्व केवल वाक्याची उदाहरणे आहेत. मग केवल वाक्य याबाबत एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे केवल वाक्य हे विधानार्थी असू शकतं अथवा प्रश्नार्थी असू शकतं, आज्ञार्थी, होकारार्थी किंवा नकारार्थी. कोणत्याही वाक्य प्रकारामध्ये केवल वाक्य असू शकतं. त्यामुळे केवल वाक्य आणि इतर वाक्य समजण्यामध्ये आपल्याला अडचण निर्माण होऊ शकते. त्यासाठी त्या वाक्यामध्ये आलेले उद्देश आणि विधेय किती आहेत याचा शोध आपण घेतला पाहिजे. आता सहावा प्रकार वाक्याचा तो म्हणजे मिश्र वाक्य. मिश्र या शब्दामध्येच त्याचा अर्थ लपलेला आहे, जोडणं किंवा एकत्रित येणं. मिश्र वाक्यामध्ये दोन किंवा अधिक वाक्य असतात, जी वाक्य एकमेकावर अवलंबून असतात. म्हणजे पहिलं वाक्य हे दुसऱ्या वाक्यावर अवलंबून असतं. अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र असणारे वाक्य मुख्य असतं, तर मुख्य वाक्यावर अवलंबून असणारं दुसरं वाक्य हे गौण वाक्य असतं. अशा प्रकारे दोन वाक्य ज्या मध्ये आलेले आहेत त्याला मिश्र वाक्य म्हटलं जातं. मग याचं जर उदाहरण आपल्याला पाहायचं झालं तर जेव्हा मनात येईल तेव्हा मी गावाला जाईल. म्हणजे गावाला जाण्याची क्रिया केव्हा घडणार आहे? मनात आल्याच्या नंतर. किंवा दुसरं उदाहरण आहे, पावसाळा आला की आकाशात काळे ढग जमतात व पाऊस पडू लागतो. हे मिश्र वाक्याचं उदाहरण झालं. कधी कधी एका मुख्य वाक्यावर किंवा एक किंवा अधिक गौण वाक्य अवलंबून असतात. ही गौण वाक्य उभयान्वयी अव्ययानं एकमेकांना जोडलेली असतात. आता सातवा आणि शेवटचा वाक्याचा प्रकार आहे तो म्हणजे संयुक्त वाक्य. पहा, संयुक्त संयुक्त वाक्य ही दोन वाक्य असतात. ते दोन्ही वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात, पण ते स्वतंत्र असतात. म्हणजे ती दोन केवल वाक्य असतात. अर्थाच्या दृष्टीने ती एकमेकावर अवलंबून नसतात. पहा, मिश्र वाक्यामध्ये पहिल्या वाक्यावर दुसरं वाक्य अवलंबून असतं, परंतु संयुक्त वाक्यामध्ये दोन वेगवेगळे वाक्य असतात आणि ते एकमेकावर अवलंबून नसतात. उदाहरणादाखल पहिलं जर उदाहरण पाहिलं आपण, मंदा रोज सकाळी गणिताचा अभ्यास करते आणि संध्याकाळी मराठीचा अभ्यास करते. यामध्ये मंदाची अभ्यास करण्याची क्रिया याच्यावर आधारित दोन वाक्य आलेले आहेत, किंवा मिहीर खो खो किंवा लंगडी या खेळात भाग घेईल. म्हणजे मिहीर खो खो खेळात भाग घेईल किंवा लंगडी खेळात भाग घेईल. हे दोन वेगवेगळे केवल वाक्य एकत्र आलेले आहेत, म्हणून हा वाक्य प्रकार संयुक्त वाक्य प्रकार म्हणून ओळखला जातो. अशा प्रकारे आजच्या घटकामध्ये आपण वाक्य म्हणजे काय, वाक्याचे भाग आणि वाक्याचे सात प्रकार याबद्दल माहिती पाहिली. यावर आधारित असलेला स्वाध्याय तुम्ही सोडवून पहा.